संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने त्यांची तयारी सुरू आहे. दुसरीकडे महाराष्ट्रात काँग्रेस कुठेतरी बॅकफूटवर गेली का असं एकंदरीत चित्र आहे. काय प्रोग्राम पुढचं काँग्रेस?
काँग्रेस बॅकफूटवर गेली असं म्हणणं बिलकुल बरोबर नाही. काँग्रेस काँग्रेसच्या जागेवर आहे. जे काही घडलं त्याचे कारण आहेत, आपल्याला सर्वांना ते समजतात. लोक आता हे जाणून आहे, लोकांमध्ये जागृती होते आहे आणि लवकरच आपल्याला त्यातला फरक लक्षात येईल.
भाजपने जे आहे ते खेड्याकडे चला असा नारा दिला जो एकेकाळी महात्मा गांधींनी दिला होता. काँग्रेसचं काय पुढचं नारा काय असेल?
नाही, काँग्रेस आहे जनमानसात. या देशामध्ये दोन गोष्टी आहेत की एक भारतीय संस्कृती सगळीकडे आहे, प्रत्येक गावात आहे, प्रत्येक राज्यात आहे, आणि दुसरी काँग्रेस आहे. तुम्ही कुठेही गेले तरी काँग्रेस तुम्हाला आहेच आहे. फक्त आम्हाला तिला ऍक्टिव्हेट करणं आणि जोमानं पुढे जाणं हे काम आम्हाला आणखी करावं लागणार आहे.
मात्र संजय राऊतांचं जे वक्तव्य येत आहे की स्वबळावर निवडणूक लागते, त्यांनी एवढे सांगितले की काँग्रेस नेत्यांनी आता ऐकायची सवय ठेवा, मी असं काही बोललो नव्हतं की आम्ही स्वबळावर निवडणूक लढू.
नाही, ठीक आहे, याच्यामध्ये थोडासा काही चर्चेचा अभाव आहे, संवादाचा अभाव मला दिसतोय. थोडा संवाद साधला म्हणजे सगळं होऊन जाईल, काही अडचण नाही. असं कधी कधी होतं, काही अडचण नाही.
मात्र स्थानिक कार्यकर्त्यांची स्वबळावर लढण्याची इच्छा असते, पक्ष नेतृत्व काय विचार करेल त्याला?
<laughs> नाही, ठीक आहे ना. शेवटी निवडून कसं येऊ याला महत्व आहे. लढलो कसं आणि किती याच्यावर स्वबळावर लढलो का कसं लढलो याच्या विषयात तुमची संख्या काय येणार आहे, तुम्ही सत्तेवर येणार का, याला महत्व असतं.
नारायण राणे म्हटले की एक येऊ का पाच येऊ, मात्र काही उपयोग होणार नाही.
<laughs> नारायणराव राणे कोणत्या उद्देशानं म्हटले हे मला माहित नाही.